बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून अवघ्या राज्याचं रान पेटलं असताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आमदार राजेंद्र राऊत यांनी गुरुवारी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. या दोघात जवळपास तासभर चर्चा झाली. या घटनाक्रमामुळे सरकारनं जरांगेंशी पुन्हा एकदा मागच्या दारानं चर्चा सुरू केल्याचा दावा केला जातोय. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर येत्या वीस तारखेपासून पुन्हा एकदा आमरण उपोषण करण्याचा इशारा दिलाय. आपलं हे उपोषण यापूर्वीच्या सर्वच उपोषणांहून कठोर असेल असं त्यांनी म्हटलंय. या पार्श्वभूमीवर राजेंद्र राऊत यांनी आज सकाळी आंतरवाली सराटीत जाऊन मनोज जरांगे यांची भेट घेतली. राजेंद्र राऊत हे बार्शीचे आमदार आहेत. ते देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्ती आमदारांपैकी एक समजले जातात. जरांगे यांचं मागील आमरण उपोषण सोडवण्यातही त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळे ते जरांगे यांच्या भेटीला आल्यानं राजकीय विश्लेषकांनी भुवया उंचावल्या आहेत. उल्लेखनीय बाब म्हणजे जरांगे यांनी बुधवारीच आमदार राजेंद्र राऊत यांच्यावर निशाणा साधला होता. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी राऊत यांनी त्यांची भेट घेतली आहे. यावेळी या दोन्ही नेत्यात कोणती चर्चा झाली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पण राऊत यांनी जरांगेंना त्यांच्या प्रस्तावित उपोषणावर फेरविचार करण्याची विनंती केल्याचा दावा सूत्रांनी केलाय. शरद पवार हे देशाच्या राजकारणातील नटसम्राट आहेत, तर छगन भुजबळ हे फिरत्या रंगमंचाचे कलाकार आहेत. त्यांनी चित्रपटातही काम केलंय असं मत शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी गुरुवारी शरद पवार आणि भुजबळ यांच्या भेटीवर भाष्य करताना व्यक्त केलं. निवडणुका आल्यावर सरकारला लाडकी बहीण आणि लाडका भाऊ आठवला का, असा सवालही त्यांनी यावेळी सरकारवर निशाणा साधताना उपस्थित केला. संजय राऊत यांनी यावेळी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यात त्यांनी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी दोनशे ऐंशी जागा जिंकणार असल्याचा पुनरुच्चार केला. लाडकी बहीण योजनेनंतर सरकारनं लाडका भाऊ योजनेची घोषणा केली. यावरून राऊतांनी टीकास्त्र सोडलंय. ते म्हणाले, सरकारवर आठ लाख कोटींचं कर्ज आहे. ही काही छोटी मोठी रक्कम नाही. लोकसभा निवडणूक हरल्यानंतर या सरकारनं नव्या नव्या योजना जाहीर केल्या. लाडकी बहीण ही योजना तर मध्य प्रदेशच्या योजनेची कॉपी आहे. आता लाडका भाऊ योजना आणली आहे. लाडक्या भावांना सहा हजार आणि दहा हजार रुपये देणार आणि लाडक्या बहिणीला फक्त पंधराशे रुपये. लाडक्या बहिणीला मग दहा हजार रुपये द्या तर त्यांचं घर चालेल. पंधराशे रुपयांमध्ये लाडक्या बहिणीचं घर चालणार कसं, असा सवाल राऊतांनी राज्य सरकारला केलाय. शंकराचार्य यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या टीकेनंतर आता थेट अभिनेत्री आणि भाजप खासदार कंगना रनौत थेट मुख्यमंत्र्यांसाठी मैदानात उतरले आहेत. बंड आणि विभाजन सामान्य गोष्ट आहे, राजकारण करू नये तर गोलगप्पे विकावे का, अशी विचित्र प्रतिक्रिया कंगना रनौतनं केली आहे. त्यांनी या संदर्भात ट्विट केलंय. या ट्विटची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. कंगना यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय की राजकारणात युती, आघाडी, पक्ष आणि नेत्यांमधील करार आणि एखाद्या पक्षाचं विभाजन होणं अत्यंत सामान्य तसंच संविधानिक बाब आहे.
एकोणीसशे सात साली एकोणीसशे एकाहत्तर साली काँग्रेस पक्षाचं विभाजन झालं होतं. राजकारणी लोक राजकारणात राजकारण करणार नाही तर मग काय गोलगप्पे विकणार का? तसंच पुढं त्यांनी म्हटलंय की शंकराचार्यांनी त्यांच्या शब्दांचा, प्रभावाचा आणि धार्मिक शिक्षणाचा गैरवापर केलाय. धर्म असं सांगतो की राजाच जर प्रजेचं शोषण करू लागला तर देशद्रोह हा शेवटचा धर्म आहे. शंकराचार्यांनी महाराष्ट्राचे आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अपमान केलाय. त्यांनी अपमानजनक शब्दांचा वापर करून मुख्यमंत्र्यांवर देशद्रोही, गद्दार आणि विश्वासघातकी असल्याचा आरोप करत सर्वांच्या भावना दुखावल्यात. शंकराचार्य अशा छोट्या आणि क्षुल्लक गोष्टी सांगून हिंदू धर्माची प्रतिष्ठा धुळीस मिळवत आहेत. पुण्याचे महापौर तथा राष्ट्रवादीचे नेते बंडू गायकवाड यांचा मुलगा सौरभ गायकवाड यानं आपल्या भरधाव वेगातील कारनं दिलेल्या धडकेत टेम्पो चालक आणि त्याचा सहकारी जखमी झालाय. या घटनेत सौरभ गायकवाडही जखमी झालाय. पीटीआय वृत्तसंस्थेनं दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी पहाटे पाचच्या सुमारास ही घटना घडली. पोलिसांनी सांगितलं की पुण्यातील मांजरी मुंडवा रस्त्यावरून कोंबड्यांनी भरलेला टेम्पो जात होता. तेव्हा राष्ट्रवादीच्या नेत्याच्या मुलाच्या भरधाव वेगातील टाटा हॅरियरनं अचानक रॉंग साईडनं येऊन टेम्पोला समोरून जोरात धडक दिली. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. समोरासमोर धडक झाल्यानंतर दोन्ही वाहनं रस्त्याच्या दोन्ही बाजूला थांबल्याचं दिसून आलं. काळ्या रंगाच्या कारच्या पुढील भागाचं मोठं नुकसान झालंय. या धडकेमुळे टेम्पोतील कोंबड्या रस्त्यावर पडल्या. या घटनेत टेम्पो चालक, क्लीनर आणि सौरभ गायकवाड हे तिघे जखमी झाले. स्थानिक लोकांनी त्यांना रुग्णालयात दाखल केलं. तिथं तिघांवरही उपचार सुरू आहेत. पोलिसांनी सौरभ गायकवाड याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. त्याच्यावर रॉंग साईडनं गाडी चालवल्याचा आरोप आहे. रुग्णालयात दाखल असल्यानं त्याला अद्याप ताब्यात घेण्यात आलेलं नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सौरभ गायकवाड दारूच्या नशेत होता, मात्र पोलिसांनी याला दुजोरा दिलेला नाही. जम्मू काश्मीरमधील कुपवाडा येथील केरन भागात झालेल्या चकमकीत लष्करानं दोन दहशतवाद्यांचा खात्मा केलाय. इथं काही दहशतवादी लपल्याची माहिती लष्कराला मिळाली होती. त्यानंतर शोध मोहीम हाती घेण्यात आली. दरम्यान दहशतवादी आणि लष्करामध्ये चकमक सुरू झाली, जी अजूनही सुरू आहे. दुसरीकडे दोडामध्येही दोन ठिकाणी चकमक सुरू आहे. गुरुवारी पहाटे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात दोन जवान जखमी झाले. लष्कराच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की दहशतवाद्यांनी बुधवारी रात्री उशिरा कास्तीगड भागातील जद्दनबाटा गावात शाळेत उभारलेल्या तात्पुरत्या सुरक्षा छावणीवर गोळीबार केला. यामध्ये दोन जवान जखमी झाले. लष्करानं गोळीबार केल्यावर दहशतवादी जंगलाच्या दिशेने धावले. तिथे लष्करानं त्यांना घेरलं. लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये अधूनमधून गोळीबार सुरू आहे. त्याचवेळी जिल्ह्यात आणखी एका ठिकाणी चकमक सुरू आहे. डोडामध्येच पंधरा जुलै रोजी दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत लष्कराचा कॅप्टन आणि एका पोलिसासह पाच जवान शहीद झाले होते. सोळा जुलै रोजी रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दोडा येथील देसा वनक्षेत्रातील कलानभाटा आणि पंचनभाटा परिसरात पहाटे दोन वाजता पुन्हा गोळीबार झाला. या घटनानंतर लष्करानं शोधमोहीम राबवण्यासाठी जद्दनभाटा गावातील सरकारी शाळेत तात्पुरती सुरक्षा छावणी उभारली होती. डोडा जिल्हा दोन हजार पाच मध्ये दहशतवाद मुक्त घोषित करण्यात आला होता. बारा जूनपासून सुरू झालेल्या हल्ल्यांमध्ये पाच जवान शहीद झाले असून नऊ सुरक्षा कर्मचारी जखमी झालेत, तर तीन दहशतवादी मारले गेले.
जम्मूमध्ये होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यांवरून ठाकरे गटाने गृहमंत्री अमित शहा यांच्यावर हल्ला चढवला आहे. जम्मूमध्ये सतत होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यांमुळे लष्कराचे अधिकारी आणि जवानांचे रक्त रोजच सांडत आहे. दहशतवाद्यांच्या हल्ल्यात कधी लढून तर कधी लढण्याची संधीही न मिळता लष्कराचे अधिकारी आणि जवानांना वीरमरण येत आहे. असं किती लष्करी अधिकारी आणि जवान आपण पुन्हा पुन्हा गमावणार आहोत? शहीद होणाऱ्या जवानांचे हे हौतात्म्य असलं तरी सरकारच्या नाकारतेपणामुळे झालेल्या या हत्याच आहेत आणि त्याची लाज या सरकारला वाटायला हवी. जम्मूमधील वाढते दहशतवादी हल्ले आणि लष्करी अधिकारी जवानांचे सलग सुरू असलेले लाजिरवाणे हत्यासत्र हे गृहमंत्री अमित शहा यांचे अपयश आहे. नैतिकतेच्या मुद्द्यावरून पंतप्रधान मोदी यांनी गृहमंत्र्यांचा तात्काळ राजीनामा घ्यायला हवा अशी टीका ठाकरे गटाने केली आहे. ठाकरे गटाने असं म्हटलं आहे की देशात आज आघाडीला सरकार नावाची चीज अस्तित्वात आहे काय, आणि असेल तर ती नेमकी काय करत आहे? कालपर्यंत केवळ काश्मीर खोऱ्यापुरता सीमित असलेल्या दहशतवादी हल्ल्यांनी आता जम्मूमध्ये रोजच धुमाकूळ चालवला असताना देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री काय करत आहेत? देशातील राजकीय विरोधकांना दुश्मन मानून त्यांना संपवण्यात आणि कुबड्यांवरील पंगू सरकार वाचवण्यासाठी सगळी शक्ती खर्च करण्यात सरकार मशगूल असताना देशाचे खरेखुरे शत्रू मात्र मोकाट सुटले आहेत. सोमवारी सायंकाळी दहशतवाद्यांनी पुन्हा एकदा लष्कराच्या जवानांवर भीषण हल्ला केला असंही ठाकरे गटानं म्हटलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुरोगामी विचाराचे खासदार निवडून आल्यामुळे जातीयवादी शक्तींच्या विचारांच्या पक्षांना पायाखालची वाळू सरकली आहे. त्यातूनच खऱ्या अर्थाने त्यांच्या मनामध्ये काहीतरी कट शिजायला सुरुवात झाली. आता केवळ शिवप्रेमींच्या नावाखाली विशाळगडातील घटना दाबण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. वास्तविक शिवप्रेमी असे कृत्य करू शकत नाहीत. जी घटना घडली ती अतिरेक्याचा प्रकार आहे असा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला. विशाळगडाच्या पायथ्याशी अतिक्रमणाचा विषय असताना गजापूर गावामध्ये हा प्रकार घडला आहे. वास्तविक हे गाव तेथून दोन किलोमीटर अंतरावरती अलीकडे असल्याचा आरोपही वडेट्टीवार यांनी केला. तिथे पोलीस तसेच जिल्हाधिकारी उपस्थित होते. पोलिसांच्या डोळ्यादेखतच हल्ला करण्यात आला असल्याचा आरोप देखील विजय वडेट्टीवार यांनी केला. धार्मिक स्थळावर देखील हल्ला झाला असा आरोप त्यांनी केला. गजापूर गावामध्ये इतर धर्मांची लोकसुद्धा होती, त्यामुळे गृहमंत्र्यांनी हिरवा झेंडा घेऊन नाचण्याची आवश्यकता नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या घटनेला धार्मिक रंग देण्याचा प्रकार निंदनीय असल्याचा आरोप देखील विजय वडेट्टीवार यांनी केला. या संदर्भात आपण मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून चौकशी करण्याची मागणी केली असल्याची माहिती देखील त्यांनी दिली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुरोगामी विचाराचा खासदार निवडून आल्यामुळे जातीयवादी शक्तींना राग एवढा का यावा असा प्रश्न वडेट्टीवार यांनी उपस्थित केला आहे. गेल्या दोन तीन दिवसांपासून लांब मिशावाला भिडे नावाचा माणूस धर्मांधर्मांमध्ये भांडणे लावण्याचा प्रयत्न करत आहे, त्याचाच हा प्रकार असल्याचा आरोप देखील विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. विशाळगडावरील अतिक्रमणाचा वाद अद्याप संपलेला नाही. आता या प्रकरणावरून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राज्य सरकारवर निशाणा साधला आहे. ज्या भूमीला छत्रपतींचा स्पर्श तिथे धर्मांधता चालत नाही असं म्हणत आव्हाड यांनी पुरावाच पुढे केला आहे. या संदर्भात आव्हाड यांनी एका पोस्टच्या माध्यमातून राज्य सरकारवर गंभीर आरोप केले आहेत.
सरकारच्या आदेशाशिवाय प्रशासकीय अधिकारी एवढी उद्धट आणि उद्दम कारवाई करू शकत नसल्याचंही आव्हाड यांनी म्हटलं आहे. या संदर्भात जितेंद्र आव्हाड यांनी एक पोस्ट केली आहे. यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की विशाळगडावर सुरू असलेली घरे आणि दुकाने निष्कासित करण्याची कारवाई पूर्णतः बेकायदेशीर आहे. राज्यातील वातावरण खराब व्हावे या उद्देशानेच जिल्हाधिकाऱ्यांपासून पोलीस अधीक्षकांपर्यंतची सर्व प्रशासकीय यंत्रणा सरकारच्या आदेशानुसार हे काम करत आहे. माननीय उच्च न्यायालयाने फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये दिलेल्या आदेशामध्ये अंतिम निकाल लागेपर्यंत कोणतीही कारवाई करू नका असं स्पष्ट म्हटलं आहे. माननीय उच्च न्यायालयाचा आदेश असताना ही कारवाई करणं म्हणजे आम्ही कायद्याला जुमानतच नाही, आम्हाला पाहिजे ते आम्ही करू असाच अर्थ प्रतीत होत आहे. आणि एवढी उद्धट आणि उद्दाम कारवाई प्रशासकीय अधिकारी हे सरकारी आदेशाशिवाय करूच शकत नाहीत. याचाच अर्थ असा आहे की या सरकारला वातावरण खराब करायचं आहे. त्याची सुरुवात विशाळगडावरून करत आहेत. ज्या भूमीला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्पर्श झाला आहे, शिवरायांच्या महाराष्ट्रात द्वेष, कटुता, धर्मांधता तेव्हाही चालली नव्हती आणि आताही चालणार नाही. हा घ्या माननीय उच्च न्यायालयाचा पुरावा.